नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने जो विषय संपूर्ण तालुक्यामध्ये गाजतोय तो विषय म्हणजे चांदवड नगर परिषदेचा, आणि त्याच दृष्टिकोनातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ज्यांना अधिकृतपणे ही नगराध्यक्ष पदासाठीची उमेदवारी देण्यात आली ते माननीय श्री विकी आण्णा जाधव आज आपल्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
खऱ्या अर्थाने विकी आण्णा जर आपण विचार केला तर अनेक नावं या ठिकाणी या नगराध्यक्ष पदासाठी चर्चेमध्ये होती. त्यामधून आपण गेल्या काही काळापासून जे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाशी प्रामाणिक आहात त्या पक्षाच्या वतीने आपल्याला तालुका अध्यक्ष असेल किंवा पक्षाच्या वतीने ही उमेदवारी देण्यात आली. प्रथमतः आपल्याला ही उमेदवारी दिल्यानंतर एकंदरीत काय वाटतं?
मी पक्षाचे सर्वप्रथम मनापासून आभार मानतो. जो माझा पक्षांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून एकदम आभार आणि डॉक्टर साहेबांचे तसेच वरिष्ठ पातळीवरून ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
आपण बघितलं असेल की तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड असतील किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बाबतीमध्ये कार्य करणारे सगळे कार्यकारिणी सदस्य असतील, त्या सगळ्यांच्या या ठिकाणी विकी आण्णा जाधव यांनी आभार मानले. विकी आण्णा, निश्चित प्रकारे आपण संपूर्ण चांदवड तालुक्याचं प्रतिनिधित्व करू इच्छिता किंवा त्या दृष्टिकोनातून आपण उमेदवारी केली आहे. एकंदरीत आपल्या स्वतःचा राजकीय प्रवासाबद्दल किंवा आपल्याबद्दल काय माहिती द्या?
मी दोन हजार चौदा पासून म्हणजे जसं कॉलेज होतं, कॉलेज सोडल्यानंतर जे राजकारणात मी आलो, राजकारणात आल्यानंतर पहिले मी आपले श काँग्रेसचं काम केलं. काँग्रेसनंतर एक दीड वर्ष, पाच वर्ष आपण आज समजा तर काँग्रेसचं काम केलं. त्यानंतर मी जसं सक्रिय झालो राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये, जसं जसं काम करत गेलो काम करत गेलो तेव्हा माझ्याकडे कोणतंही पद नव्हतं. दोन हजार वीसला मला पक्षाने जबाबदारी दिली, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. आज मला पाच वर्ष झाले मी शहरासाठी शहराध्यक्ष म्हणून काम करतोय चांदवडचं.
आपण बघितलं असेल की सुरुवातीचा प्रवास काही वर्षांचा जरी काँग्रेसचा असला परंतु सातत्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने युवक राष्ट्रवादीची जबाबदारी विकी आण्णा जाधव हे सातत्याने जबाबदारी पाळताना किंवा त्या जबाबदारीने काम करताना आपल्याला दिसत. विकी आण्णा, निश्चित प्रकारे आपण जर या चांदवड शहराचा विचार केला तर आपल्या या चांदवड शहराला अतिशय निसर्गरम्य असा नैसर्गिक वारसा लाभलेला आहे. ज्यावेळेस जर आपल्याला समजा या चांदवडकरांनी या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी जर संधी दिली तर आपण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कोणतं कार्य कराल?
आपण सर्वात प्रथम जे आपल्या चांदवडला नैसर्गिक जे आपल्याला हे भेटलेलं आहे वरदान आहे, वरदानच मानता येईल. आणि नैसर्गिक जे आपण करतोय त्याच्यात आपल्याला सर्वात प्रथम आपण आपलं पूर्ण जे आपले बाजूला जेवढे डोंगर आहेत तेवढे आपण त्यांच्या आजूबाजूला जेवढं क्षेत्र आहे ते आपण पहिले त्यांचं हे बघून घेऊ.
काय म्हणता ते फॉरेस्टमध्ये कसं आहे काय आहे, त्याच्यावरून मग आपल्याला काय काय करता येईल. त्याच्यात आपल्याला चंद्रेश्वर मंदिर पासून ते खाली आपल्याला रोपवे पण टाकता येईल, देवी मंदिरापर्यंत रोपवे टाकता येईल.
देवी मंदिरापर्यंत.
तर आपण या गोष्टी आपण करूयात. किंवा आपण काय आपल्याला जर अजून काही करता आलं त्याच्यापैकी तर अजून त्याच्यापेक्षा आपण नक्कीच काहीतरी चांगलं करू.
आपण बघितलं असेल की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर चंद्रेश्वर महाराज मंदिरापासून ते रेणुका मातेच्या मंदिरापर्यंत या ठिकाणी जर रोपवे झाला तर निश्चित प्रकारे या चांदवड तालुक्याचा पर्यटन क्षेत्राचा देखील विकास होऊ शकतो. विकी अण्णा, याच्याशीच माझा निगडीत प्रश्न आहे की खऱ्या अर्थाने आपल्या चांदवड तालुक्यामध्ये अनेक तरुण आहेत, अनेक युवक आहे की ज्यांना सत्ताधाऱ्यांकडून किंवा नगरपालिकेकडून किंवा नगर परिषदेकडून सातत्याने अपेक्षा असते.
येस येस
एकंदरीत आपल्याकडे ज्यावेळेस आपण प्रचार कार्यामध्ये संपूर्ण शहरामध्ये फिरताय तर हे फिरत असताना आपल्याला तरुणांचा मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद तर आतापर्यंत तर खूप छान आहे आणि तो छान हा दोन तारखेपर्यंत राहिला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि अपेक्षा राहीलच आणि शंभर टक्के मला प्रतिसाद चांदवडकर देतीलच.
आपण बघितलं असेल की तरुणाईचा प्रतिसाद हा शेवटपर्यंत राहील, परंतु विकी अण्णा या तरुणांसाठी सुद्धा चांदवड शहरामध्ये काही कामं होणं गरजेची की युवकांसाठी, जेणेकरून या चांदवड तालुक्यातला युवक, या चांदवड तालुक्यातला तरुण या जगाच्या जे काही बाजार आहे, जगाच्या बाजारपेठामध्ये त्याचं अस्तित्व सिद्ध करू शकेल, त्या दृष्टिकोनातून आपण तरुणांसाठी काय करू इच्छिता?
तरुणांसाठी आपण शारीरिक सुदृढ त्यांचं आपण त्यांना ग्रीन जिम देऊ शकतो. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी आपण
व्यायामशाळा.
व्यायामशाळा म्हणजे तेच ग्रीन जिम देऊन आपण व्यायामशाळा पण देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण त्यांच्यासाठी जे जे काही नवीन आपल्याला प्रक उपक्रम राबवता येतील आपण शंभर टक्के तरुणांसाठी आपण त्या गोष्टी करू शकतो.
आपण बघितलं असेल की तरुणांसाठी ग्रीन जिम असेल, व्यायामशाळा असेल, या माध्यमातून तरुणांना देखील त्या ठिकाणी आपण विविध घटकांच्या मध्ये समाविष्ट करू शकतो. विकी अण्णा, निश्चित प्रकारे या चांदवड शहराचा जर विचार केला तर या चांदवड शहरामध्ये आठवडे बाजार असतो आपला सोमवारी, आणि आज जर सद्यस्थितीला आपण त्याचा विचार केला तर अगदी सर्व्हिस स्टेशन पर्यंत रस्त्यावरती भाजी विक्रेते जे सर्वसामान्य गावातून गाव खेड्यातून येतात, आपल्याला दोन पैसे मिळावे या अपेक्षेने शहरामध्ये येतात, परंतु त्यांना आज बसण्यासाठी जागा सुद्धा नाही.
येस नाही,
या दृष्टिकोनातून आपल्याला जर चांदवडच्या मायबाप जनतेने या नगराध्यक्ष पदाची संधी दिली तर आपण त्या बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून काय करू शकता?
आपण सर्वात प्रथम नगर परिषदेमधून जी जागा कुठं आपल्याला उपलब्ध होईल त्याची आपण सर्वात प्रथम चा चाचपणी करू. आणि समजा आपल्याकडं मार्केट यार्ड आहे, मार्केट यार्ड मग खूप मोठं आहे, तिथं पण आपण भरू शकतो. सोमवारी असं पण तिथं संध्याकाळनंतर आपलं दुपारनंतर लिलाव बंद असतात, आपण तो बाजार पूर्ण तिथेही भरू शकतो. फक्त एवढंच विषय होईल, जो इकडं जो भरणार आहे, जो रस्त्यावर बसणार आहे, ते म्हणजे जे ट्रॅफिक होते, सगळ्या गोष्टी होतात ते आपल्या दृष्टिकोनाने, चांदवडच्या दृष्टिकोनाने सगळं तिकडं होईल तर व्यवस्थित राहील.
आपण बघितलं असेल की बाजारपेठेच्या बाबतीमध्ये आपण चांदवड त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचा देखील विचार करू शकतो, परंतु एकंदरीत कृषी विभागाशी चर्चा करून असेल किंवा मार्केट समितीशी चर्चा करून या बाजारपेठेच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेऊ शकतो, हे या ठिकाणी विकी आण्णा जाधव यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. विकी अण्णा, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की जर आपल्याला या चांदवडच्या मायबाप जनतेने नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसवलं तर विकी आण्णा जाधव यांच्या पुढे असणारे प्रमुख कामे कोणती?
प्रमुख कामे जो मार्ग लावायचा आपल्याला, सर्वप्रथम आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, इतर समाजाचे जेवढे काही हे असतील सगळ्यांचे पुतळे आपल्याला समजा एकाच ठिकाणी बसवायची वेळ आली तर आपण तो पण प्रयत्न करू, किंवा जे जिथं जिथं जे जे आपल्याला ज्या ज्या समाजाचे लोक जिथं जिथं जागा देतील तिथं तिथं आपण सगळ्यांचे कामं करून टाकू.
आपण बघितलं असेल की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला की खऱ्या अर्थाने महापुरुषांचे पुतळे झाले पाहिजे. प्रत्येक समाजाला ज्या महापुरुषापासून प्रेरणा मिळते त्या वस्तीमध्ये जर तो महापुरुषांचा पुतळा झाला तर निश्चित प्रकारे अविरत कधीही न संपणारी प्रेरणा त्या ठिकाणी मिळू शकते. विकी अण्णा, निश्चित प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून आपण या संपूर्ण शहरामध्ये फिरताय, अगदी अगदी काही दिवसांवरतीच हे मतदान येऊन ठेपलेलं आहे, अगदी काही दिवसांमध्ये त्याचा निकाल देखील लागेल.
हो, यस
या दृष्टिकोनातून आपण फिरत असताना ज्या प्रकारे आपल्याला तरुण भेटतायत त्या प्रकारे ज्येष्ठ नागरिक सुद्धा भेटतायत, ते ज्येष्ठ नागरिक आपल्याकडनं काय अपेक्षा करतात?
यस भेटतायत त्यांना, ज्येष्ठांना आपण सगळ्यांना बसण्यासाठी नाना नानी गार्डन किंवा जिथं जिथं आपल्याला जे जे त्यांच्यासाठी काही करता येईल ते आपण शंभर टक्के आपल्या प्रयत्नातून करू.
आपण बघितलं असेल की ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क असेल किंवा इतरही अनेक जे जे शक्य असतील ते सगळे उपक्रम या ठिकाणी करण्याचा शब्द विकी आण्णा जाधव यांनी दिलाय. निश्चित प्रकारे विकी आण्णा जाधव संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनता आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहे. या चॅनलच्या माध्यमातून चांदवड शहरातील मायबाप जनतेला आपण काय संदेश द्याल?
नमस्कार, मी विकी दिलीप जाधव. मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. मला जनतेने संधी द्यावी आणि मी त्या संधीचं सोनं करून दाखवल. जो चांदवडमध्ये जो राजकारणाचा चिखल झालेला आहे त्या चिखलातून मला एकनिष्ठ असल्याचं मला फळ दिलेलं आहे पक्षाने, याचंच मला खूप खूप सोनं करा म्हणजे सोनं करायची मला संधी द्या. मला माझे युवक बंधू, त्याच्यानंतर ज्येष्ठ यांनी मला काम करण्याची मला संधी द्यावी. त्यांच्या माझे युवक युवक तरुणांवर मी खांद्यावर हात ठेवून काम करण्याची मला संधी द्यावी आणि त्या संधीचं मी सोनं करेल.
ज्येष्ठ मायबापांनी मला सेवेची संधी द्यावी आणि मला काम करायची ऊर्जा द्यावी. तुम्ही आजचा विचार करून मतदान करू नका, तुमच्या पुढच्या पिढीचा विचार करून मतदान करा. मी तुमच्या हक्काचा माणूस आहे, मला काम करण्याची संधी द्या आणि मला प्रचंड मतांनी विजयी करा.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे विकी आण्णा जाधव यांनी संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनतेला आव्हान केलेलं आहे की मी तुमच्यातलाच आहे, तुमच्यासाठी आहे, तुम्ही आजचा विचार न करता भविष्यातील आपल्या येणाऱ्या पिढ्यांचा विचार करून मतदान करावं, असं देखील त्यांनी या ठिकाणी आवाहन केलंय. निश्चित प्रकारे विकी आण्णा जाधव आपल्या या राजकीय प्रवासासाठी नगराध्यक्ष पदाची जी काही निवडणूक होऊ घातली, आपण कष्ट करताय, फिरताय, समाजापर्यंत पोहोचताय, आपल्या या कार्याला आमच्या टीमच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. निश्चित प्रकारे आपण पुन्हा भेटूया, पुन्हा पुन्हा चर्चा करूया. पुन्हा एकदा आपण एवढ्या प्रचाराच्या धावपळीतून आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. धन्यवाद.